विदर्भासह खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांना पुण्याच्या प्रवासासाठी जलद, आरामदायी आणि आधुनिक सुविधा मिळण्याचा ऐतिहासिक क्षण आज आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. या गाडीच्या मार्गात भुसावळ आणि जळगाव या दोन्ही स्थानकांचा समावेश असल्याने जिल्ह्यातील प्रवाशांना याचा थेट लाभ होणार आहे, हे विशेष. प्रसंगी भुसावळ रेल्वे स्थानकावर गाडीचे जंगी स्वागत करण्यात आले. भुसावळ रेल्वे स्थानकावर केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हिरवा झेंडा दाखवून गाडीला शुभेच्छा दिल्या. या सोयीमुळे जिल्ह्यातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले होते. नागपूर मध्यवर्ती रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 8 वरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना, विभागीय रेल्वे व्यवस्थापक विनायक गर्ग यांच्या उपस्थितीत पंतप्रधान मोदींनी एकाचवेळी बेंगळुरू, बेळगाव आणि कटरा अमृतसर वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचा शुभारंभ केला. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसमुळे प्रवासाचे अंतर जवळपास 12 तासात पूर्ण होईल. गाडी वर्धा, वडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर आणि दौंड स्थानकांवर थांबत पुण्यास पोहोचेल. प्रसंगी भुसावळ रेल्वे स्थानकावर प्रवासी, विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या सेवेमुळे धार्मिक स्थळे, व्यापार, पर्यटन व रोजगाराच्या संधींना चालना मिळून विदर्भ, खानदेश व पश्चिम महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होईल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.